काल तुमच्या जिल्ह्यामध्ये आले होते आणि सांगितलं, काय भाषण करावं प्रधानमंत्र्यांनी. त्यांनी सांगितलं की तुमच्या घरातलं सोनं हे काढलं जाईल आणि ठराविक लोकांना दिलं जाईल. मला समजत नाही, या देशातल्या तीनशे कोटी कोट्यावधी लोकांच्या घरातलं सोनं कोण काढून घेणार आहे? आणि काढून घेत असेल, कोणी चोरी करत असेल तर सरकार काय लगेच भूमिका घेणार? पोलीस दल या संबंधीचा काही निकाल घेणार नाही. पण लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा संभ्रम, भीती ही तयार करण्याच्या बद्दलचं कारण आज त्यांचं आहे. हे सांगत असताना खूप वेळेला समाजाच्या लहान घटकांना, अल्पसंख्याकांना आणखीन कसं घाबरून टाकता येईल अशा प्रकारचा निकाल ते घेतात. ते सांगतात की ज्यांच्या घरात सोनं ज्या जन्माला येतात ते तुमच्या घराचं सोनं त्या ठिकाणी घेऊन जातील. ही शुद्ध फसवणूक आहे. त्याची एकही गोष्ट या ठिकाणी होणार नाही. पण या निमित्तानं महत्वाचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी आपल्याला अपयश आल्याच्या नंतर लोकांचा विचार हा भलतीकडे वळवायचा आणि त्यांच्या मनामध्ये अशी शंका फायदा करायची, हे सूत्र आजच्या प्रधानमंत्र्यांचं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची भाषणं ते करत असतात.